हाय दोस्तो, हाय मित्रांनो. तर बनवते मी ब्लॉग छोटासा. हे माझं शेत इकडं, हे घर, हे थोडंफार वेल आहे, कशाचं आहे काय मी ते वाल वाल म्हणते याला, वाल. इथं थोडं लसूण वगैरे टाकलेलं आहे. इकडं मोठाच गंज आहे आमचा हरभऱ्याचा, पण इकडं बाजरी आहे थोडीशी. पाणी कम पडलं होतं, कम आलं. इकडं माझ्या बायकोन बकऱ्या सोडलेल्या आहे. मी चाललो आता तिकडं, तुम्हाला घेऊन जातो. अरे बाप, काहीतरी घुसलं यार पायात. चप्पल पण नाही आणलं मी. या खायला मग हुरडा, हुरडा खायला या. हे आमचा हरभरा आहे. तुम्ही आले सगळं पेटून देऊ आपण, मस्त खाऊ, पुरा गाव पार्टी सगळे. इकडं मा बाजरी आहे आणि ती बसलेली आहे माझी बायको, माझी अर्धांगिनी. बकरं सोडल्या तिनं. नाही जमा करायचे म्हणून राहिली ती, पण भलतं जीवावर आलं. ऊन ऊन तर इतकं आहे ना, काय सांगा तुम्हाला. आ ऊन तर लई झालेलं आहे. बापरे, काहीतरी लागू राहिलं पाहिजे. बसली दिसली का ती? आज खूप नाराज आहे माझ्यावर. काय माहीत काय झालं तिला, खूप राग आलेला आहे तिला आज. बकऱ्या चरत आहे, तिकडं गाय आहे आणि हे घर, पलीकडं गाव, सगळं असं आहे आपलं. हे ती नाराज याच्यामुळे आहे की माझं पोट बघून तिला कस तरी होत आहे. आता तिला नाही पोट, आपण काय करणार आहे? आपण आपलं विचार थोडे वेगळे आहे. कोणी पुढं जात असलं की आपलं काम आहे त्याला साथ द्यायची, म्हणून मी माझ्या पोटाला सा साथ देत आहे. तो पुढं जात आहे, मी त्याच्यासोबतच आहे. आणि हे जळतात माझ्यावर, यांना पोट नाही ना, यांना वेगळंच होत आहे. आता ते खाते भरपूर, कुठं जात आहे त्यांचं खायला खाल्लेलं काही कळत नाही का, पोटच कुठं खायला जातं त्यांचं तेच कळत नाही. हो, ज्यां ज्यांना आहे ढेरी, ज्यांना आहे पोट, तो आहे मोठा सेठ, आणि ज्यांना नाही पोट तो भिकार चोट, असा आपला डायलॉग आहे. त्याच्यामुळं खा पिया, आयुष करून घ्या. पुढं माहीत नाही कोणाला काय होणार आहे आपल्यासोबत. खरं आहे का नाही कमेंटमध्ये खरं सांगा मला. कारण खाल्लं पिल्लं तर ताकद राहील अंगामध्ये, नाहीतर असं वारं चाललं की असं हालशान. ही पण हालत आहे, बसल्या बसल्या हालत आहे.